सुपरस्टार अक्षय कुमार यांच्या नवीन सरफिरा या हिंदी चित्रपटाचं शुक्रवारी सोलापुरात एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स संस्थेनं जल्लोषात स्वागत केलं.
वीर म्हात्रे अर्थात अक्षय कुमार हा एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, जो अहिंसेचा मार्ग अवलंबतो. क्रांतिकारी विचारधारा असलेल्या वीरला वडिलांची अजिबात साथ मिळत नाही. हवाई दलात पायलट म्हणून काम करणाऱ्या वीरसोबत असं काही घडतं की ज्यामुळं त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. नोकरी सोडून वीर नव्या जोशानं आपल्या गावी परततो. रेल्वेच्या तिकिटाच्या दरात सामान्य माणसाला विमानानं प्रवास करण्याची हीच आवड आहे. वीरच्या या पॅशननं सामान्य माणसाला हवेत उडण्यासाठी कसे पंख दिले, त्यामुळं बैलगाडीत बसलेल्या व्यक्तीनं एका रुपयात विमानानं प्रवास कसा सुरू केला हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला अक्षय कुमारचा सरफिरा हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहावा लागेल. सुपरस्टार अक्षय कुमार यांचा सरफिरा हा नवीन हिंदी चित्रपट सोलापुरातील टॉकीजमध्ये शुक्रवारी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित झाला. या निमित्तानं सोलापुरातील एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स या संस्थेच्या वतीनं सरफिरा चित्रपटाच्या पोस्टरला भला मोठा पुष्पहार घालून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी सोलापुरातील एकोणीसशे ब्याण्णव खिलाडी फॅन्स या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश शिप्री, अक्षय शिप्री, सागर भरले, राकेश शिप्री, विजय राठोड, अनिल शिप्री, राज शिप्री, प्रेम धोत्रे, देवराज श्रीराम, आकाश शिप्री, साबू शिप्री, नागेश केंगनाळकर यांची उपस्थिती होती.